मुंबई, Thane, Nashik, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र लढणार. ठाकरे बंधूंमध्ये जागा वाटपाबाबत बोलणी सुरू. ठाकरेंच्या शिवसेनेकडून नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार. झेडपी पंचायत समिती आधी महापालिका निवडणुका होण्याची शक्यता. केवळ Nagpur, Chandrapur या दोनच महापालिकांनी ओलांडली पन्नास टक्के राजकीय आरक्षणाची मर्यादा. राज्य निवडणूक आयोगाकडून चाचपणी सुरू. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये मनसे, ठाकरे सेना, शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याची माहिती. शरद पवार उद्धव ठाकरेंमध्ये फोनवरून चर्चा झाल्याची माहिती. फडणवीस शिंदेंची जोडी म्हणजे फेविकॉलचा जोड. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे एका विचारानं काम करतात, मंत्री प्रताप सरनाईक यांचं वक्तव्य. बेकायदेशीरपणे घरात घुसल्या प्रकरणामध्ये आमदार निलेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल. विजय केनवडेकरांच्या तक्रारीवरून गुन्हा. भाजप पदाधिकाऱ्याच्या घरात घुसून काढला होता व्हिडिओ. Sindhudurg जिल्ह्यामध्ये नारायण राणे यांचं महत्त्व संपवण्याचा कट आखला जातोय, दीपक केसरकर यांचा खळबळजनक आरोप. तर दोन हजार चौदा पासून राणेंविरोधात कुणी शड्डू ठोकला होता, नितेश राणे यांचा केसरकरांना सवाल. भाजपच्या विरोधात लढायचं असेल तर दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येण्याची गरज, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे विशाल तांबेंचं विधान. तर दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला तर मी राजकारण काही काळासाठी थांबवेन, प्रशांत जगताप यांची भूमिका. शिर्डीतील साई संस्थांच्या प्रसादालयामध्ये प्रसाद नव्हे जेवण मिळतं. अनेक जण साई भक्त म्हणून फिरतात, रात्री दाऊ दारू पिऊन प्रसाद घ्यायला येतात. भाजपचे माजी खासदार सुजय विखे यांचं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य.